Geo Marathi, ते धडक ते धडक.
आपलं विटा देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विट्यातील एक्साइट बॅटरीचे अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर वैभव पाटील यांच्यानंतर अन्य उमेदवार देखील आक्रमक झालेत. वंचितचे उमेदवार संग्राम नाना माने आणि संभाजी शेठ पाटील यांनी ईव्हीएम मशीनवर आक्षेप घेतलाय. ईव्हीएमवर आक्षेप घेत या दोन्ही उमेदवारांनी जोरदार टीकास्त्र सोडलंय. देशात हिटलरशाही लागू झाली असून आता लोकशाहीसाठी आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतोय, असे सांगत या निकालाविरोधात बुधवारी विटा येथे मोठ्या आंदोलनाची तयारी करण्यात आली आहे.
काल झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही निकाल लागले ते निकाल सगळे आश्चर्यकारक निकाल आहेत. मी ज्या बहुजन वंचित आघाडीमधून उभा राहिलो त्या बहुजन वंचित आघाडीला मानणारा हा आपल्या ह्या तालुक्यामध्ये त्या समाजाचं जवळजवळ 45,000 मतदान आहे. 70% जर मतदान झालं असेल त्या समाजाचं जवळजवळ 28 ते 30 हजार मतदान त्या समाजाचं झालं. त्या समाजाचा बराच घटक हा बाबासाहेब आंबेडकरांना मानणार आहे, बाळासाहेब आंबेडकरांना मानणार आहे. त्या आंबेडकर चळवळीला मानणारा घटकाचं मतदान आता जर माझी टोटल मतं जर बघितली तर ते मतदान कुठंच दिसत नाही. हे गोड बंगाल काय आहे? आज माझ्या गावामध्ये माझ्या एका बुथवर मला 12 मतं दाखवतंय EVM machine.
माझं चॅलेंज आहे व्यवस्थेला, तुम्ही उद्या निवडणुका घ्यायच्या बॅलेट पेपरवर आणि मला जर 12 मतं परत पडली तर मी राजकारणातनं संन्यास घेईन. अरे प्रत्येक लोकांच्या सुखदुःखात, त्यांच्या अडीअडचणीत त्यांच्या मागे ठामपणे उभं राहिलोय. राजकारण करत असताना आम्हाला ज्या काही पत्ती लागतात पाळायला ती सगळी पत्ती आम्ही पाळली, लोकांची सेवा केली आणि लोकांची सेवा करून सुद्धा जर आम्हाला त्या वार्डात 12 आणि 13 मध्ये दाखवत असेल ईव्हीएम मशीन तर आम्ही त्याचा निषेध व्यक्त करतो. आम्ही राजकारण करत असताना काय आम्ही चिचूक खेळलो नाही, आम्ही रात दिवस झटलोय, लोकांसाठी पळलोय. त्याचं फलित म्हणून आम्हाला काही ना काहीतरी 100% ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला हातात आमचे मिळालं असतं. पण ह्या ईव्हीएम मशीननं आमचं सगळं मात्र करून टाकलंय. ईव्हीएम मशीन काय सांगतंय की सर्वसामान्य माणसांना राजकारणात यायचं नाही, हा साधा सरळ निर्णय त्या मशीनद्वारे आपल्याला बघायला मिळाला आहे. आज ह्या खानापूर तालुक्यामध्ये अशी बरीच उदाहरणं आहेत. आज संभाजी शेठ यांची सासरवाडी पारे आहे, त्यांच्या पारेमध्ये एका वार्डमध्ये त्यांच्या सासू सासरे मेहुण्यांचं मतदान आहे, घरात 12 मतदान आहे त्या घरात, आणि त्या वार्डातल्या त्या बूथवर त्यांना 0 मतदान आहे. अरे ज्यांचा जावई उभा आहे त्यांची सासू सासरे मेहुणे तर मतदान करतील का नाही? आज अण्णा राजेंद्र अण्णा खरसुंडीमध्ये एक बूथ आहे, त्या बूथमध्ये अण्णाचा जवळजवळ 20 कर्मचारी त्या बूथमध्ये कामाला आहे, कर्मचारी आहे त्यांच्याकडं. त्याही बूथवर अण्णांनी 0 मतदान आहे. म्हणजे जो तिथं काम करतो, त्यांच्या जेव्हा जगतो तो सुद्धा मतदान करणार नाही का? अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आज यपाजीवाडीमध्ये मतदान जास्त वाढलेलं दिसतंय. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्या संशयास्पद आहे. आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही निवडणूक जिंकणार असाल तर ह्या देशाची लोकशाही संपलेली आहे असं समजायला काही अडचण नाही. लोकशाहीचा खून करून जर तुम्ही जनतेच्या बळजबरी करून सत्ता जर भोगणार असाल तर जगाच्या पाठीवर ह्याच्यापेक्षा मोठं दुर्दैवी कुठलंही उदाहरण नाही. अरे जरा तर लाज बाळगा तुम्ही. तुम्हाला सगळं जग म्हणते ना, अख्खा भारत म्हणतो ना, तुम्ही बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, तुम्ही घ्या ना एकदा बॅलेट पेपरवर निवडणुका आणि त्याद्वारे तुम्ही जिंका. आम्ही तुमचं समर्थन करतो, आम्ही आमचा पराभव मान्य करतो, पण तुम्ही ज्या पद्धतीनं वागताय का नाही ही हिटलरशाही आहे, लक्षात घ्या. आणि माझं सामान्य जनतेला आव्हान आहे, अरे आत्ता तर तुम्ही पेटून उठा, तुम्ही आत्ता तर जागं व्हा, नाहीतर 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केलं ती परिस्थिती आत्ता येईल. ह्या आत्ताच्या काळात तुम्ही कधी जागा होणार आहे? म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही या प्रक्रियेत आलं पाहिजे. येणाऱ्या बुधवारी मी इथं तहसीलदार ऑफिस समोर एक दिवसाचं आत्मक्लेश लक्षणीय उपोषण मी करत आहे आणि त्या उपोषणाला मी सांगली जिल्ह्यातील सर्व पक्षातील मोठे व्यक्ती जे राजकारणात काम करतात त्यांना बोलवणार आहे. सामान्य जनता म्हणून मी तुम्हाला आवाहन करतो की तुम्हीही त्या उपोषणाला यावं आणि एकदा आपला हा लढा आपल्याला उभा करावा लागेल, लक्षात घ्या. तर पुढच्या येणाऱ्या सगळ्या निवडणुका जर ईव्हीएम मशीन होणार असतील आणि तुम्हाला आम्हाला जर न्याय मिळणार नसेल तर ह्याच्यापेक्षा फार मोठं दुर्दैवी कुठं नसेल, लक्षात घ्या. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या बुधवारी तुम्ही सगळ्यांनी समक्ष हजर राहावं आणि तुम्ही या प्रक्रियेत सहभागी व्हावं.
मी समाजसेवक अपक्ष उमेदवार संभाजी जगन्नाथ पाटील, माझ्याबरोबर माझे सहकारी वंचित बहुजन आघाडीचे संग्राम नाना माने आपल्यासोबत आहेत.
आम्ही अण्णा नाना आम्ही सर्वजण ही लोकशाही टिकावी यासाठी लढत होतो. लढता लढता आमची हार झाली. ही हार सहजासहजी झाली नाही. आम्हाला या 286 मतदारसंघातून बऱ्याच माता बंधू भगिनींनी, आमच्या गलाई बांधवांनी, सर्वांनीच आम्हाला चांगल्या प्रकारे मतदान केलेलं आहे. पण या EVM मिशनने ही आमचं मतदान गिळलं गेलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सर्वजण येणाऱ्या एक 2-3 दिवसामध्ये एकत्र येणार आहे आणि आंदोलन उपोषण करणार आहे. का तर लोकशाही टिकली पाहिजे. संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला दिलेल्या संविधानाचं विचार आम्ही टिकवणार आहे. बाबासाहेबांचे विचार घराघरात आम्ही पोचवणारे लोक आहोत. यासाठी आम्ही सर्वजण, नाना असतील, आम्ही असतील, एकत्र येऊन आवाज उठवणार आहे. का तर आमचं मतदान 286 मतदारसंघामध्ये नानांचं असेल, माझं स्वतःच असेल, एक 10 ते 15 हजार मतदान कमीत कमी आहे. हे मतदान गेलं कुठं? त्या लोकांनाही प्रश्न पडला आहे, आम्हालाही पडला आहे, नानांनाही पडला आहे, नानांच्या अध्यक्षांनाही, बाळासाहेबांनाही पडलेला आहे. यासाठी आम्ही आवाज उठवणार आहे. आम्ही शांत बसणारी माणसं नाही. आमचा हार ही आमची झालेली नाही. सर्व अपक्षांचे मतदान गेलं कुठं? या सर्व अपक्षाचं मतदान या सत्ताधाऱ्यांनी पिपासू विद्या यांनी हे गिळलेलं आहे. ते कुठेतरी आम्हाला आमचं परत मिळावं. आमच्या भारतभर विखुरल्या गलाई बांधवांनी आम्हाला मतदान केलं आहे. हा गलाई बांधवांना पश्चाताप होतोय. आज एवढे लांबून येऊन हा संभाजी पाटलांना असेल, नानांना असेल, अनेक अपक्ष उमेदवार आहेत, त्यांना केलेलं मतदान, हे मतदान गेलं कुठं? ह्या त्यांनाही त्रास होतोय, आम्हालाही होतोय की मतदान ह्या EVM मिशनने केलेलं आहे. कुठेतरी EVM machine मोडीत काढून बॅलेट पेपरवरती मतदान व्हावं, यासाठी आम्ही इथून पुढच्या काळामध्ये आवाज उठवणार आहे.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.